हे बघा, झटपट होणाऱ्या आंबोळ्या करते मी. तर एक वाटी ताक घेतलेलं, एक वाटी तांदळाचं पीठ आणि सपाट वाटी चणे डाळीचं पीठ हे आणि मेथी वाट वाटून टाकले थोडीशी आणि मिरची पावडर, मीठ मीठ आणि आता हे टमाटे घालते आणि बारीक चिरलेला कांदा. आणि अर्धा तास भिजायला ठेवलं होतं हे करून, ताकात भिजायला घालून अर्धा तास रेस्ट द्यायला ठेवलं होतं. ते झटपट होतं, याला काय आदल्या दिवशी किती भिजवायला लागत नाही, डायरेक्ट पीठ भिजवले आणि हे आंबोळी बनवते आणि एकदम खायला छान लागते. तर मिरची पावडर टाकले, टमाटर टाकले, कांदा टाकलाय. अगदी झटपट पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तर काही लागत नाही करायला, फक्त ताक पाहिजे. ते टमाट्यामुळे याच्यामुळे थोडा मोडतो पण एखादा, पण खायला इतका टेस्टी लागतो.
आणि मी तांदळाचं पीठ आणि चणे डाळीचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ चण्याच्या आणि तांदूळ तांदळाचं पीठ हे दहा मिनटापूर्वी भिजाय घातलं होतं. दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलं होतं. ताकात झटपट तयार होतं. नाश्ता पटकन देऊ शकतो. आणि यात मी मिरची पावडर घरीच केलेली आहे, तीच टाकलेली आहे, डंगावरून करून आणलेली. आणि दहा मिनटात नाश्ता तयार होतो. तर थोडं ता टमाटर बारीक चिरून, कांदा बारीक चिरून, टमाटर आणि तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ टाकलं आणि हे दोन्ही अंगाने भाजून घ्यायचं खरपूस आणि चटणीसोबत खायचं. कसे बटाट्याच्या भाजीवर खाल्ला तर चटणीवर खाल्ला, सॉसवर खाल्ला तरी पण चालतं. आणि असंही खाल्ला तरी ह्यात थोडं तिखट आहे. हे तांदळाचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी चण्याचं पीठ आणि काय ताटात दाखवते. ते पटकन होणारा नाश्ता आहे, झटपट दहा मिनिटात. काय पीठ घालायचं, ताक ताक फक्त रेडी पाहिजे, ताक किंवा दही. आणि त्या पीठ ताकात भिजवायचं, पाणी पण थोडं घातलं तर चालतं, पण ताक हे पाहिजेच. आणि दहा मिनटं किंवा वेळ असेल तर अर्धा तास पीठ ठेवायचं, वेळ नसेल तर दहा मिनटात पंधरा मिनटात केलं तरी चालतं, पण खूप टेस्टी लागतंय. पटापट पटापट लहान मुलं खूप आवडीनं खातात त्याला. दोन्ही अंगाने घ्यायचा भाजून. बटाट्याच्या भाजीवर खाल्ला तरी चालतो. पुन्हा दहा मिनिटात पटापट पटापट होतात. ताक, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ मिसळायचं आणि तांबडी चटणी, आपल्या मिरची पावडर आणि ही तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्या पण भाज्या टाकू शकता, कोबी खिसून टाकू शकता, बीट टाकू शकता, कोणत्याही भाजी, पालक टाकू शकता. मी फक्त टमाटा आणि कांदा टाकला यात, कारण नव्हते माझ्याकडे अवेलेबल बीड बीड कोबी नव्हता. दहा मिनिटात तयार होतो नाश्ता. हे बघा, मी तांदळाचं पीठ, तांदूळ, डाळीचं पीठ, चणे डाळीचं पीठ आणि तांदूळ ताकामध्ये भिजवले. त्यात टमाटर बारीक चिरून, कांदा बारीक चिरून टमाटर टाकले आणि ही मिरची पावडर टाकली थोडीशी आणि चटणी केली या खोबऱ्याची, त्याच्यासंग खायला पटकन होतं. कुठल्या पण भाज्या ॲड करा यात, कोबी चालतो, पालक चालते, कुठली पण भाजी घाला त्यात आणि ते लय मस्त लागतो खायला, टेस्टी खूप लागतं, भरपूर खातात. नाश्त्याला पटकन होतं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.